नमस्कार. आजचा दिवस थोडासा खास आहे, कारण आजचा आमचा दिवस अगदी साधा पण मनापासून जगलेला आहे. सकाळी सकाळी कानाला शाळेसाठी रेडी केलं आणि त्याला पाठवलं. तो गेल्यावर मी नाश्ता करून घेतला. नाश्ता पण काय, जे त्याच्या टिफिनमध्ये असतं तेच माझा नाश्ता. आणि घराची थोडी साफसफाई करून फरशी पुसली. आज जेवणात होतं मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी, पण खूपच छान लागली आणि मला ती खूप आवडते. काना शाळेतून आला आणि त्याची घरात पुन्हा त्याची मस्ती सुरू झाली. त्याची मस्ती झाली नाही तर करमत नाही. दुपारी मी थोडा स्वतःसाठीही मी टाईम दिला, स्किन केअर करून घेतलं आणि संध्याकाळी चहाची वेळ झाली. मग सगळ्यांनी मिळून चहा घेतला आणि कानासाठी त्याचे ऑल टाईम फेवरेट असलेले कॉर्न केले, कारण की तो उठला की त्याला ते खायचेच होते. नंतर थोडी भांडी पडली होती, ती घासून घेतली आणि रात्रीच्या जेवणात वरणफळं बनवले आणि अशाच साध्या पण सुंदर आठवणीसोबत आमचा दिवस संपला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमचा सपोर्ट म्हणजे माझी खरी ताकद आहे. बाय.